गडचांदूर येथे घनकचरा भ्रष्टाचाराच्या विरोधात भीम आर्मीचे जिल्हा उपप्रमुख भाऊ मदन बोरकर हे उपोषणाला बसलेले आहेत. त्यांनी उचललेला प्रश्न रास्त आहे आणि नक्कीच त्याच्यावर उच्चस्तरीय चौकशी व्हायला पाहिजे आणि प्रशासनाने लक्ष देऊन लवकरात लवकर त्याच्यावर दक्षता घेऊन लवकरात लवकर त्याच्यावर योग्य निर्णय घ्यायला पाहिजे, अन्यथा भीम आर्मी उग्र स्वरूपाचे आंदोलन परत करेल.
स्वच्छतेविषयीचा विषय आणि त्यामध्ये झालेला घोळ याबाबत वारंवार चौकशीची मागणी करता बाकी प्रशासनाने त्याकडे दुर्लक्ष केलं आणि त्यामुळे अन्नत्यागासारखा एक मोठा पाऊल या ठिकाणी आमच्या भीम आर्मीचे जिल्हा उपप्रमुख भाई मदन बोरकर यांनी उचलला आहे. आणि हा पाऊल हा त्यांच्या व्यक्तिगत प्रश्न नाही, तर या गडचांदूर शहरामध्ये असलेल्या जनतेचा प्रश्न आहे. गडचांदूर शहरामध्ये विविध फॅक्टऱ्या आहेत, त्याचंच पहिलेच प्रदूषण आणि त्यामध्ये नगर परिषदनं केलेलं अस्वच्छता, त्याच्यामधून गेलेले बडी, चिमुकल्याचे गेलेले बडी हे फार हानिकारक आहेत आणि कोरोनासारख्या महामारीमध्ये हे अजिबात न जमण्यासारखे आहेत, लोकांना न पडण्यासारखं आहे. आणि त्यामध्ये मुख्य भूमिका घेऊन आज मदनभाई या ठिकाणी बसले आहेत.
तर भीम आर्मीचे जिल्हा उपप्रमुख यांनी वारंवार तक्रार करून त्याच्यावर काही चौकशी न करता किंवा त्या ज्या ठेकेदाराला काम मिळालं आहे त्या ठेकेदारासुद्धा काही कारवाई न करता कुठलंच त्यांना उत्तर दिलं नाही, समाधानकारक उत्तर दिलं. हा लढा त्यांचा वैयक्तिक नसून हा पूर्ण शहराकरिता आहे. म्हणून ह्या शहराकरिता लढा असल्यामुळे ह्या लढ्याला मदनभाऊ बोरकर हे आता अन्नत्याग सारखं सर्वात मोठं अस्त्र, लोकशाहीच्या माध्यमातून सर्वात मोठं अस्त्र घेऊन इथं अन्नत्यागाच्या उपोषणाला बसले आहे. तरी अशी भीम आर्मीची विनंती आहे की त्यांनी गडचांदूरच्या प्रत्येक व्यक्तीने, हा प्रत्येक व्यक्तीचा प्रश्न आहे, तर त्यांनी ह्या गोष्टीला सहकार्य करावं. भीम आर्मी चंद्रपूर जिल्हा हा त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे.
नगर परिषद घनकचरा जो भ्रष्टाचार झालेला आहे, त्या भ्रष्टाचार झालेल्या मध्ये येथील अधिकारी आणि संबंधित डिपार्टमेंटचे कर्मचारी यांनी संगनमत करून या ठिकाणी गडचांदूरमध्ये नगर परिषदमध्ये फार मोठा लाखो रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे. ज्या ठेकेदाराला काम दिलं आहे ते ठेकेदार या ठिकाणचा कचरा असो वा नाली असो, बराबर कचरा उचलत नसल्यामुळे, नाल्या साफ करत नसल्यामुळे या गडचांदूर शहरामध्ये अस्वच्छता निर्माण झाली. त्यामुळे त्या गडचांदूर शहरामध्ये गेल्या 8 ते 10 दिवसामध्ये चिमुकल्या मुलींचा डेंग्यूसारख्या आजारामुळे या ठिकाणी निधन झालेलं आहे. आणि प्रत्येक घरामध्ये आज सुद्धा प्रत्येक घरामध्ये डेंग्यूचा आजारी पेशंट आहे. कर्मचारी यांच्यावर कारवाई व्हावी आणि ज्या ठेकेदाराची संस्था आहे, जी संस्था आहे, त्या संस्थेला काळ्या यादीत टाकावं अशी माझी मागणी आहे. आणि जोपर्यंत ही माझी मागणी मला लेखी आश्वासन मिळत नाही तोपर्यंत माझा या ठिकाणी जीव गेला तरी चालेल, परंतु मी या ठिकाणाहून उठणार नाही.